जीवनामध्ये किती आराम केला याच्यापेक्षा जीवनामध्ये किती कष्ट केले हे महत्त्वाचे असते. जीवनात किती आनंद मिळवला याच्यापेक्षा किती समाधान मिळाले हे महत्त्वाचे असते. जीवनात कितीही सुख भोगले यापेक्षा किती दुःख सोसले हे महत्त्वाचे असते. मनुष्याने जीवनात किती संपत्ती कमवली याच्यापेक्षा किती माणुसकी कमवली हे महत्त्वाचे असते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर सकाळी सकाळी सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही पावलं कशी काढता ते दाखवा. तर मी आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवलेले आहेत आणि आत्तासुद्धा दाखवते तुम्हाला. जवळनं मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेले आहेत, पण इथं जे आहेत ना थोडीशी लांबणं एवढे दिसणार पण नाही. तर ह्या व्हिडिओचाच मिनी ब्लॉग जो आहे तो सकाळीच अपलोड केलेला आहे. रोजचा आपला नित्यनियमाने मिनी ब्लॉग जो आहे तो 2:30-2:45च्या त्या टायमिंगला येत असतो आणि मोठा व्हिडिओ जो आहे तो संध्याकाळी 9 ते 9:30 या टायमिंगमध्ये येत असतो. तर आता खूप दिवस झाले आपले मोठे व्हिडिओ येत नव्हते. बऱ्याचशा ताई सगळे कमेंट करत होते की ताई मोठे व्हिडिओ टाका, मोठे व्हिडिओ टाका. फायनली आजपासून मोठे व्हिडिओला टाकायला सुरुवात केलेली आहे. तर मोठे व्हिडिओ आपले येत राहतील संध्याकाळी 9 ते 9:30 या टायमिंगला. तर नक्की पाहत जावा आणि नक्कीच मला छान छान सुंदर अशा कमेंट करत जावा. मला अपेक्षा आहे तुमच्या छान आणि सुंदर कमेंटची. तुमच्या छान छान कमेंट वाचून मलासुद्धा व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. आणि आता गौरी गणपती जवळ आलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचीसुद्धा तयारी आहे चालू. आता समर्थ गेला आहे त्यामुळे समर्थ परत गौरी गणपतीच्या टायमिंगला सुट्ट्या असल्या तर येईलच, पण म्हणजे आता व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. मोठे व्हिडिओ मी आता टाकत जाईन. रोजचं जमलं तर रोजचं, नाही तर एक दिवसाआड आड करून का होईना पण आपले मोठे व्हिडिओ येत राहतील. सगळे माझे पहिले व्ह्युअर्स जे आहेत ना बघणारे, ते सगळे मला म्हणतात मोठे व्हिडिओ टाका ताई, मोठे व्हिडिओ टाका, का टाकत नाही, अशा कमेंटसुद्धा येतात मला. तर मिनी ब्लॉग टाकायला बरं वाटतं, पण कधी कधी मग अशा कमेंट आले की आपल्याला असं वाटतं की आपली एवढी वाट पाहतायत तरी आपण व्हिडिओ टाकत नाहीत. तर असं इकडे छान असं उंबरापूजन झालेलं आहे आणि आजची सुंदर रांगोळी काढली होती बघा गणपती बाप्पाची.
आपल्या रांगोळीपासून सुरुवात. तर आज बघा अशी मस्त अशी गणपती बाप्पाची छान रांगोळी काढली.
आणि एका ताईने कमेंटमध्ये मला विचारलं होतं की ताई पावलं कशी काढायची ते दाखवा, म्हणून त्यांना पावलं कशी काढायची ते पण दाखवले. आणि गणपती बाप्पा आता मस्त अशी रांगोळी आणि वातावरण बघू शकताय. आताच तुळशीची पूजा वगैरे झाली आणि दारामध्ये चिखल बघा किती झाला आहे. तर असं आहे आज आमच्या इकडचं वातावरण.
तर बघा आता पावसाळा चालू झालेला आहे आणि सुंदर असा माझा नागवेलीचा वेल खूप छान आला आहे. उन्हाळ्यामध्ये मला माझ्या मैत्रिणीनं गिफ्ट दिला होता हा नागवेल. तर तिने पुण्याहून आणला होता आणि तिने माझ्या म्हणजे दोन आणले होते, मला एक आणि तिला एक. तर त्यांचा खूप छान आला आणि माझा थोडासा हेच झाला होता, उन्हाळ्यात खराबच झाला. त्याला ओव्हर वॉटरिंग चालत नाही, जास्त पाणी चालत नाही, जास्त ऊन पण चालत नाही, असं त्याला शेडिंग एरियामध्ये ठेवावं लागतं. मी तर घरामध्ये ठेवला होता, पण काय झालं त्याच्यामध्ये पाणी साठून राहिलं आणि त्याला ऊन न मिळाल्यामुळे ते पाणी साठून त्याच्या मुळा खराब झाल्या आणि तो वेल माझा थोडासा खराब झाला. त्यानंतर मग मी तिथनं उचलला आणि जो मोठा होता तो खराब वाळूनच गेला जागेवर आणि छोट्या छोट्या दोन त्याच्या काड्या राहिल्या होत्या, तर त्याच काड्या मी इथे हे केल्या आणि त्या काड्यांपासून इतका सुंदर वेल बनला. तर तो वेल आता खूप छान झालेला आहे. आणि जसा पावसाळा चालू झाला ना तसा मी ह्याला इथंच ठेवलं होतं बाहेर. आणि आता बघू शकता हे झाड ना खूप म्हणजे खूप मोठं झाले आणि ह्या झाडाची आता गरज संपलेली आहे म्हणल्यासारखं झाले, कारण आता श्रावण महिना संपला आहे आणि गोकर्णाची फुलं तर आपल्याला रोजची असावीच, त्यामुळे गोकर्णाचा वेल खूप सुंदर आला आहे. पण हे झाड आता मला काढायचं आहे, बघू आता वेळ मिळाला की ह्या झाडाला पहिलं काढेन, कारण खूप मोठं झाले आणि त्याच्यामुळे आपलं हे बाजूचं चाफ्याचं झाड आहे ना ते झाकून गेले. आणि हे झाडसुद्धा बघा ह्यालासुद्धा खूप छान छान मस्त फुलं येतात. तर हे झाडसुद्धा पूर्ण गुलाबाच्या झाडावरती पडले, त्यामुळे गुलाबालासुद्धा आता जास्त कळ्या फुलं येत नाही आहेत. तर एका ताईने कमेंट केली होती की ताई चहा पावडर टाकत जावा झाडांना, झाडांच्या मुळाला म्हणजे फुलं येतील. तर बघू आता, कारण चहा पावडरचं खरं आहे बरं का. ह्या नागवेलीला सुद्धा मी चहा पावडर टाकली होती, 2-3 वेळा अशी चहा पावडर टाकली होती महिन्या महिन्याच्या गॅपने, एक चमचा चमचा. तर नागवेल आता आपला खूप छान आलेला आहे आणि हे झाडाचा आता बंदोबस्त करायचा आहे. तर अशी बघा आपली परसबाग खूप सुंदर बागेमध्ये आली की खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं आणि रोजचं माझा एक फेरफटका बागेमध्ये असते. आजसुद्धा नेहमीप्रमाणे देवपूजा झाली आणि फुलं तोडायला आलेली आहे. देवपूजा करून घेतली अगोदर, त्यानंतर फुलं तोडायला आले. तर काय होतं बघा, देवपूजा करून घेतली, सगळं रांगोळी वगैरे काढून घेत असते आणि त्यानंतर येत असते फुलं तोडायला. तर बागेची झाली आपली सफर. चला तर आता छान अशी मस्त देवपूजा आणि बघा सुंदर अशी देवपूजा करून घेतली होती स्वामींची छान अशी आजची रांगोळी आणि महादेवाची पूजा आता दररोजचं आपली त्या कोपऱ्यामध्ये असायची ना, तर आता दिसत नाही, त्यामुळे मलासुद्धा बघा सुनं सुनं वाटायला लागले. कारण काल झाला सोमवार, आज आहे मंगळवार. तर मंगळवारची छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. सगळ्या देवांना मस्त अशी फुलं वाहून घेते.
आणि आजची सुंदर अशी पूजा. तर रोजचं मिनी ब्लॉगमध्ये पूजा मी शॉर्टकटमध्ये शेअर करत असते, पण मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझी पूर्ण कधी कधी दाखवत असते पूजा. तर इकडे बघू शकताय सगळ्या देवांना बागेमधली आपल्या फुलं आणून वाहिली आणि सुंदर अशी स्वामींची रांगोळी. तर बघा अशी देवपूजा बघायला किती छान वाटते, किती प्रसन्न वाटते आणि देवघरामध्ये सुद्धा किती प्रसन्न असं वाटतं. घरामध्ये तर किती प्रसन्न वाटतं हे तर विचारूच नका. आणि नेहमीप्रमाणे आपल्या देवांची आरती वगैरे करून घेतली आणि सुंदर अशी आजची जवळनं तुम्हाला पूजा दाखवते. तर मागच्या वेळेस मला एक दोन कमेंट आल्या होत्या बघा, तेव्हापासून बरेच दिवस झालं, 2 महिने झालं असेल की रोज रोज तेच तेच दाखवतात ताई तुम्ही. तर प्रत्येकाच्या घरामध्ये रोज रोज तेच असतं. आता तुम्हीसुद्धा घरामध्ये रोज रोज हीच कामं करता, मीसुद्धा रोज रोज घरामध्ये हीच कामं करते. पण मला असं वाटतं की देवपूजा करायचा किंवा देवपूजा बघायचा मला कधीच कंटाळा आला नाही. आणि 2-2 3-3 वर्ष झालं ताई, ज्या ज्या ताई माझे व्हिडिओ पाहतात त्या ताईंनासुद्धा माझी देवपूजा रोजची पाहायला आवडते. उलट मला त्यांच्या कमेंटसुद्धा येतात, ताई रोजचे पूजेचे व्हिडिओ टाकत जावा, तुमच्या पूजा खूप चांगल्या असतात, पूजा चांगली असते असं म्हणून. आणि बऱ्याचशा ताई बघा माझी देवपूजा केलेली पाहून त्यांच्यासुद्धा घरामध्ये त्या खूप सुंदर पूजा करतात आणि ते मला पाहूनसुद्धा आता खूप बरं वाटतं, भारी वाटतं. बघा आपल्याकडून कुणाला तरी काहीतरी शिकता यावं किंवा तुमच्याकडूनसुद्धा मला काहीतरी शिकता यावं अशी माझी एक ही असते. तर इकडे आता घर आवरायला घेतलेलं आहे, कारण आज मला लादी पुसायला लेट झालेलं आहे. सगळं काम झाल्यानंतर लादी पुसणार आज, कारण बघा अगोदर सगळं पूजापाठ करून घेतलं, स्वयंपाक पाणी करून घेतलं आणि मग आता घेतलेलं आहे आपलं घर आवरायला. मुलं घरामध्ये असो किंवा नसो, आपण सुद्धा घरामध्ये पसारा करतो बघा. आता ह्या टिपॉयवरती माझीसुद्धा गोळ्या, औषधं, रोजचं झेंडूबामची बाटली किंवा माझी जी मी शेकते ना ती पिशवी, असं भरपूर सारं सामान मीच रात्री ठेवते आणि नंतर सकाळी हा पसारा मग आवरता आवरता नाकी नऊ येतात. तर ह्यांचासुद्धा नाईट ड्रेस सकाळी त्यांनी तसाच काढून इथं ठेवला, ते सुद्धा उचललं. हे सगळं जे आहे ते बघा आज खूप पसारा होता आपल्या हॉलमध्ये. तर रांगोळी काढून घेतलेली, तर रांगोळीचा डब्बा बिब्बासुद्धा बघा माझा बाहेरच राहिला होता, म्हणजे इथं दरवाजातच राहिला होता. तर आता हे सगळं क्लिनिंग करायचं आहे मला. आता हे सगळे सोफा वगैरे सगळं स्वच्छ करून घर झाडून काढलेलं आहे सकाळीच, पण आता हे सगळं आवरलं त्यामुळे थोडीशी इकडे तिकडे धूळ असते ती जमा झालेली असते, तीसुद्धा एकदा झाडून काढायची आणि मग मस्त अशी लादी पुसायची असं असतं. सकाळी मात्र पारूस आंघोळीच्या अगोदरच काढलेला असतं, म्हणजे घर जो आहे ना घरातला सगळा कचरा तो सगळं काढून दार स्वच्छ करूनच त्यानंतर मग मी आंघोळ करायला जात असते. रोजचं माझं हे रुटीन असतं म्हणजे सकाळचं. तर बघा टिपॉयच्या खाली औषधा गोळ्यांचा तुम्हाला ढीग दिसत असेल, ते हे सगळं औषध गोळ्या ज्या आहेत ना त्या आता सध्या चालू आहेत माझ्यासाठी. मी तुम्हाला मध्ये सांगितलं ना की मला जरा दवाखाना चालू आहे त्यामुळे, आणि त्यामुळे काय होतं तब्येतीची काळजी पण घेणं हे बाकीच्या पण गोष्टी असतात, त्यामुळे आता व्हिडिओ मी जास्त करून कमीच केले होते. पण आता सध्या मला छान असं बरं वाटायला लागले.
तर बघा, हीच माझी ताकद आहे. मी जी पूजा करते, मी जे माझं जे देवाचं सगळं करते ना, इथूनच मला भरपूर अशी ताकद मिळते. त्यामुळे मी किती जरी आजारी असले तरी मी आजारी असल्यासारखी मला स्वतःलासुद्धा वाटत नाही. जरा दुखायला लागलं तेवढ्यापुरतं असतं माझं. त्यानंतर माझी पूजापाठ केलं की मला प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये फ्रेश पण वाटतं. त्यामुळे मी किती आजारी पडले होते, पण एक दिवससुद्धा तुम्हाला व्हिडिओद्वारे समजलं मी सांगितल्यानंतर, पण तुम्हाला एक तर दिवस वाटलं का मी आजारी आहे? अजिबात तुम्हाला जाणवूसुद्धा दिलं नाही. मी रोजचं व्हिडिओ डेली टाकतच होते, मिनी ब्लॉग तर रोजचा येतच होता आपला, पण एक दिवससुद्धा मी आजारी असल्यासारखं जाणवलं नाही. त्याचं कारण जे आहे, त्याचं जे आहे ना, हे सगळं माझं पूजापाठ करते ना त्याचं सामर्थ्य आहे. बघा, मला तिथूनच सगळं सामर्थ्य मिळतं, तिथूनच मला सगळी ही करायची ताकद मिळते. त्यामुळे मला आणि आजारपण जरी आलं, काही आलं तरी माझी देवपूजा कधीसुद्धा चुकत नाही करायची. इकडे घरामध्ये आता बघा किती फ्रेश वाटायला लागले. आता लादी पुसून घेतली. आज लादी पुसताना त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकला चुरगळून, त्यामुळे वास पण घरामध्ये खूप चांगला येतो. आणि नेहमी लादी पुसून झाल्यानंतर मग मी काय करते, हॉलमध्ये कापूरदानीमध्ये कापूर जाळते, त्यामुळे सुद्धा घरामध्ये प्रसन्न वाटतं. आणि कापुराचा बघा खूप म्हणजे हे भीमसेनी कापूर आपल्या कापूरदानीमध्ये टाकून हे केला ना, सगळ्या घरभर सुगंध पसरतो. आणि नेहमी घरामध्ये दिवसभर का होईना पण थोडा थोडा का होईना पण वास राहतोच. बाहेरचं कोणी जरी आलं तरी ते आल्यानंतर कापूरदानीमध्ये आपण कापूर टाकलेला असतो ना, सहजच विचारतात देवपूजा केली का, कुठला तुम्ही हे वापरता असं वाटतं. माझ्या घरामध्ये नेहमी धूप, दीप, अगरबत्ती हे सगळा सुगंध असतो ना तो नेहमी येतो घरामध्ये. आणि बघा नेहमी म्हणतात की ज्याच्या घरामध्ये नेहमी असं सतत रात्रंदिवस असं पूजा केल्यासारखा वास येतो ना, त्याच्या घरामध्ये साक्षात देवाचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणजे नेहमी अगरबत्ती आपण लावली असा सुगंध येतो ना त्याच्या घरामध्ये, म्हणजे सुगंधी वातावरण ज्याच्या घरामध्ये असतं त्याच्या घरामध्ये साक्षात देवाचं वास्तव्य असतं. तर हे तर खरंच आहे, माझ्या घरामध्ये साक्षात देवाचं वास्तव्य तर आहेच. म्हणजे साक्षात स्वामी माझ्या घरामध्ये आहेत, साक्षात तुळजाभवानी आईसाहेब, बेडेश्वरी आईसाहेब माझ्या घरामध्ये आहे. म्हणजेच माझ्या घरामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास आहे. इकडे कापूरदानीमध्ये छान असा कापूराचा तुकडा टाकून दिला. आता घरभर असा मस्त सुगंध दरवळतो. तर बघू शकता इकडे. आणि बऱ्याचशा ताई मला नेहमी मला बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की ताई होम टूर द्या, होम टूर द्या. तर बघा नक्कीच मी पुढच्या महिन्यामध्ये घराची होम टूर देते. तसंही आपलं दसऱ्यासाठी घर सगळं स्वच्छ क्लीन होतंच, त्यावेळेस मग मी तुम्हाला सगळी छान अशी घराची होम टूर देते. तसंही आपलं घर नेहमी स्वच्छ टापटीपच असतं, असं काही कुठं इकडं तिकडं काही नसतं. पण मला असं वाटतं की थोडंसं आणखीन जरा चकाचक आणि क्लीन असावं. दसऱ्याच्या टायमिंगला आपण घर अख्खं क्लीन, डीप क्लीन करतो ना, त्यावेळेस मग खूप घर सुंदर दिसणार. त्यामुळे म्हटलं दसऱ्याच्या टायमिंगला होम टूर करूया.
सगळं घर मस्त असं लाद्या वगैरे पुसून घेतल्या आता सगळं, आणि सगळीकडे फॅन लावून दिला आता सगळ्या खोल्यांमध्ये. आणि कापराची ही पण लावली, म्हणजे जेणेकरून काय होतं बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, घरामध्ये कुबट वास येऊ नये म्हणून कापूरदाणी ही प्रत्येक रूममध्ये एक एक तुकडा जाळायचा.
आणि घरात प्रसन्न पण वाटतं आणि म्हणजे कापराचा वास सगळीकडे छान वाटतो आणि कसं सुगंधी असा वास येतो. तर बघा आपल्याकडं म्हणजे कुठलाही कापूर असू द्या, शक्यतो भीमसेनी कापराचा वास खूप छान येतो. तर आता सगळं काम झाले आणि बाहेर असं पावसाचं वातावरण झाले, म्हणलं चांगलं असं मस्त चहा करूया. अजून मला बरंचसं काम आहे, भांडी घासायचे आहेत, किचन ओटा आवरला आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे, भांडी घासायचे पडले आहेत, कपडे धुवायचे पडले आहेत, बरंचसं काम आहे. म्हणून म्हटलं थकवा पण येईल. आणि खरं तर चहा घ्यायचा आता सोडून दिला होता, पण म्हटलं थोडासा घेऊया कधीतरी, ठीक आहे, रोज काही नाही. जसं डॉक्टरांनी सांगितल्यापासून तसं पूर्ण चहा बंद केला होता, पण असं कधीमध्ये आठवण येते चहाची. म्हणजे आता चहा पिऊशी असं वाटत नाही, पण काय होतं कधी कधी काम जास्त असेल, लोड जास्त असेल तर मग थकवा जाण्यासाठी घ्यायला लागतं. चहाबरोबर थोडंसं काहीतरी खाल्लं आणि मग बाकीचं काम केलं तर काम करत होऊन जातं. तर आता एकटीसाठी चहा काय झालं, आता चहा घरामध्ये दुसरं हे पण चहा घेत नाहीत, मी पण नाही घेत, समर्थ तर नाही, त्यामुळे चहा करायचा असा प्रश्नच येत नाही. आज खूप दिवसातनं चहा करायला घेतला. चला तर आता चहा पिते आणि कपडे आणि भांडे घासायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत, एवढं काम राहिले, बाकी सगळं चकाचक झाले.
चला तर मंडळी, आता मस्त असा कडकडीत चहा पिते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मात्र नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.